आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वयवारी पद्धतीने वय कसे काढायचे, वयाचे गुणोत्तर कशा प्रकारे काढायचे. सर्व स्पर्धा परीक्षेला, स्कॉलरशिप परीक्षेला असे क्वेश्चन विचारले जातात की वय कसे काढायचे. म्हणजे आजचे वय दिलेले आहे तर 4 वर्षानंतरचे वय, 5 वर्षानंतरचे वय कशा प्रकारे काढायचे हे पूर्ण डिटेलमध्ये बेसिकपासून, म्हणजे कसल्याही सूत्राचा वापर न करता आपण बेसिकपासून ट्रिकपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच वय कशा पद्धतीने काढायचे हे समजून जाईल. तर बघा, आपल्याला क्वेश्चन पहिल्यामध्ये काय दिलेलं आहे, किरणचे 12 वर्षापूर्वीचे वय 9 वर्ष होते, तर आणखी 5 वर्षानंतरचे त्याचे वय किती? म्हणजे किरणचे 12 वर्षापूर्वीचे वय किती, 9 वर्ष होते, तर आणखी 5 वर्षानंतर त्याचे वय किती असेल? तर बघा काय सांगितलेलं त्याचं. आता आपण सुरुवातीला आजचे वय काढू. 9 वर्षापूर्वीचे वय ना 12 वर्ष, 9 प्लस 12 किती आलं, 21 आलं. आणि तर 5 वर्षानंतरचे त्याचे वय किती असेल हे काढायला सांगितलेले, म्हणून त्याच्यामध्ये आपण 5 प्लस करून घेऊया, म्हणून किती आलं, 26 वर्ष. म्हणजे त्याचं आजचं वय किती आलेलं आहे, आज हे किती 21 वर्ष आणि त्याचे आजचे वय हे आजचे वय 21 वर्ष. तर 5 वर्षानंतरचे वय, 5 वर्षानंतरचे वय काय असेल, 26 वर्ष. 5 वर्षानंतरचे वय हे 25 वर्ष असेल, म्हणून आपला ऑप्शन नंबर 26 वर्ष असेल, तर आपला ऑप्शन नंबर किती, 3 असेल. म्हणजे बघा आपण सुरुवातीला अगदी सोप्या पद्धतीने किरणचे 12 वर्षापूर्वीचे वय 9 वर्ष होते, तर मग त्याचा 9 वर्ष होत, तर आता तो किती 12 वर्षाचा आहे, 9 प्लस 12 केले किती झाले 21 वर्ष. म्हणजे ते सुरुवातीला त्याला कोणत्या वर्षाची रनिंग आहे, 21 वर्षाची रनिंग चालू आहे. तर 5 वर्षानंतर त्याचे वय किती वर्ष असेल, तर 5 वर्षानंतरचे वय काढायला सांगितलेले ना आपल्याला, म्हणून 5 प्लस केले त्याच्यामध्ये किती 26 वर्ष हे त्याचे आजचे वय असेल, म्हणून आपले उत्तर काय असेल, 26 वर्ष हे उत्तर असेल. चला तर आपण आणखीन एक क्वेश्चन त्या टाइप्स मधलाच एक क्वेश्चन घेऊया. तर बघा क्वेश्चन काय आहे, रमेशचे 18 वर्षापूर्वीचे वय 9 वर्ष होते, तर आणखी 3 वर्षानंतर त्याचे वय किती असेल हे आपल्याला 3 वर्षानंतरचे वय काढायला सांगितलेले. तर बघा आपण सुरुवातीला त्याचे आजचे वय काढून घेऊया. रमेशचे 18 वर्षापूर्वीचे वय 9 वर्ष होते, तर 9 प्लस 18 किती आले, 27. आजचे वय किती आहे त्याचे, 27 वर्ष असेल त्याचे आजचे वय.
आजचे वय 27 वर्ष असेल. तर मग 3 वर्षानंतरचे वय, मग या 27 मध्ये किती 3 प्लस करायचे 30 वर्ष, म्हणजे त्याचे आता कोणतं किती वर्षाचा असेल तो 30 वर्षाचा असेल. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल की रमेशचे 3 वर्षानंतरचे वय किती असेल, 30 वर्ष त्याचे 3 वर्षानंतरचं वय असेल. चला तर आपण तिसरा क्वेश्चन बघूया. टाईप चेंज करून घेऊया. सुरुवातीला वेगळ्या टाईपचे क्वेश्चन पाहिला, तर आता सुरुवातीला वेगळ्या टाईपचे 2 क्वेश्चन पाहिले आपण, म्हणजे हळूहळू अवघड अवघड प्रश्न घेणार आहोत. तर बघा तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन हा थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. तर बघा याच्यामध्ये काय दिले, विश्वासचे 15 वर्षापूर्वीचे वय 10 वर्ष होते, तर आणखी किती वर्षांनी तो 28 वर्षाचा होईल, आणखी किती वर्षांनी तो 28 वर्षाचा होईल हे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर मग सुरुवातीला आपण त्याचे आजचे वय काढून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपण ट्रिक वापरून कसे त्याचे म्हणजे वय काढायचे आपण हे पाहणार आहोत. लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. तर बघा 10 प्लस 15 किती झाले, 25, 25 झाले. तर आजचे वय 25 वर्ष हे त्याचे आजचे वय असेल. आजचे वय 25 वर्ष आहे. आज किती तो 25 वर्षाचा आहे. आणखी किती वर्षाने तो 28 वर्षाचा होईल, तर बघा 28 वर्ष सांगितलेलं, किती वर्षानं होणार आहे ते, तर म्हणजे 25 मध्ये किती 3 प्लस केले असता तो 28 वर्षाचा होईल. तर 3 वर्ष हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. किती ऑप्शन नंबर 2 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. म्हणजे आणखी त्याला 28 वर्षाचा होण्यासाठी 3 वर्षानंतर तो 28 वर्ष त्याला पूर्ण होईल. ह्या टाईपमध्ये खूप सोप्या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला दिल्याप्रमाणे विश्वासचे 15 वर्षापूर्वीचे वय 10 वर्ष होते, तर मग 15 प्लस 10 करायचे सुरुवातीला किती आले, 25 आले. म्हणजे त्याचं आजचं वय किती, 25 वर्ष. तर मग 28 वर्ष किती नंतर येईल, तर म्हणजे 25 मध्ये किती मिक्स केल्याच्या नंतर 28 वर्ष होतील, तर 3 वर्ष मिक्स केल्याच्या नंतर 28 वर्ष त्याचं वय होईल. म्हणून आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन नंबर 2, 3 वर्षानंतर तो 28 वर्षाचा होईल. आता दुसऱ्या टाईपमध्ये आणखीन एक क्वेश्चन पाहूया. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, राजूचे 25 वर्षापूर्वीचे वय किती, 13 वर्ष होते, तर आणखी किती वर्षानंतर तो 40 वर्षाचा होईल. तर आपल्याला काढायला सांगितलेलं किती वर्षानंतर तो 40 वर्षाचा होईल. तर बघा राजूचे आजचे वय आपण काढून घेऊया सुरुवातीला. 25 प्लस 13 5 आणि 3 8, 3 असेल 3, 38. म्हणजे त्याचे आजचे वर्ष किती चालू असेल त्याला, आज किती वर्षाचा आहे तो, आजचे वय 38 वर्षाचा आहे तो, आजचे वय 38 वर्षाचा आहे. तर किती वर्षानंतर तो, आणखी किती वर्षानंतर तो 40 वर्षाचा होईल? तर बघा याच्यामधून मायनस केले असता 2 वर्षानंतर, म्हणजे 2 वर्षानंतर तो पूर्णपणे 40 वर्षाचा होणार आहे. म्हणजे आपला ऑप्शन नंबर किती असेल, 2. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण राजूचे 25 वर्षापूर्वीचे वय हे 13 वर्ष होते, तर त्याच्या आणखी किती वर्षानंतर तो 40 वर्षाचा होईल हे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर बघा 25 प्लस 13 केले किती, 38 वर्ष आले. नंतर 38 म्हणजे ते किती 40 वर्षानंतर होणार आहे, म्हणजे 38 मध्ये 2 प्लस केले असता तो 40 वर्ष झाला. म्हणजे आपला ऑप्शन काय असेल, ऑप्शन नंबर 2, 2 प्लस 2 वर्ष प्लस केले असता तो 40 वर्षाचा होईल, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे 2 वर्ष. ऑप्शन नंबर 2 हे आपलं आन्सर. सेम क्वेश्चन आहे. तर ह्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, सुरुवातीला आपण नेहमी आन्सर सॉल्व्ह करीत असताना वयवारी त्याच्या आजचे वय काढून घ्यायचे अगोदर, आणि नंतर किती वर्षानंतर दिलेले किंवा किती वर्ष अगोदर दिलेले हे नंतर काढून घ्यायचं. तर बघा विजूचे 20 वर्षापूर्वीचे वय 10 वर्ष होते, तर आणखी किती वर्षानंतर तो 35 वर्षाचा होईल? तर बघा विजूचे 20 वर्षापूर्वीचे वय किती आहे, 10 वर्ष होते. तर बघा सुरुवातीला 10 प्लस 20 किती आले, 30 वर्ष. म्हणजे तो सध्या आज किती वर्षाचा आहे, आज तो 30 वर्षाचा आहे. तर आणखी किती वर्षानंतर तो 35 वर्षाचा होणार आहे? तर बघा 30 मध्ये 5 प्लस केले असता, 30 मध्ये 5 प्लस केले, 5 वर्ष प्लस केले असता तो 35 वर्षाचा होणार आहे. म्हणून किती आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन नंबर 4, 5 वर्ष मिक्स केले असता तो 35 वर्षाचा होणार आहे. म्हणून आपलं उत्तर काय आहे, 5 वर्षे. ऑप्शन नंबर 4 हे आपलं उत्तर आहे. पाहत असताना आपण सुरुवातीला काय दोन टाईपचे क्वेश्चन पाहिले. तर बघा दोन टाईपचे क्वेश्चन काढताना सुरुवातीला म्हणजे आजचे वय काढायचे होते, नंतर किती वर्षानंतरचे किती येईल ते काढायला सांगितले होते. तर आता तिसऱ्या टाईपमध्ये थोडंसं वेगळं आहे, पूर्णपणे वेगळा क्वेश्चन आहे. तर लक्षपूर्वक बघा काय दिलेलं आहे सहाव्या क्वेश्चनमध्ये, अ व ब यांच्या वयाचे गुणोत्तर किती, 3:5 आहे. तर आज हे अ चे वय किती आहे? 15 वर्ष. तर ब चे वय किती वर्ष असेल? तर बघा सुरुवातीला काय करायचं, अ व ब जशास तसे लिहून घ्यायचे. हे अ पहिला आहे म्हणून अ पहिल्यांदा, ब दुसऱ्यांदा आहे म्हणून ब दुसऱ्यांदा घ्यायचं. तर बघा अ चे किती 3 वर्ष आहे आणि ब चे किती 5 वर्ष गुणोत्तर आहे. तर बघा मग अ चे वय किती दिलेले आपल्याला? 15 वर्ष दिलेले आणि ब चं आपल्याला काढायला सांगितलेले, म्हणून सुरुवातीला आपण तिरकस गुणाकार करून घेऊया. तर बघा 15 गुणिले 5 भागिले 3, तीना पाची 15, तर मग तिथं 5चा भाग बसला, पाचा पाचा 25. म्हणजे ब चे वय काय असेल? ब चे वय किती वर्ष वय असेल त्याचं? किती वर्ष? 25 वर्ष त्याचं वय असेल. तर मग ऑप्शन नंबर किती? 4 हे आपला आन्सर असेल. म्हणजे ब चे वय किती वर्षाचा आहे तो? 25 वर्षाचा. ऑप्शन नंबर 4 हे आपलं आन्सर असेल. सेम टाईपचा क्वेश्चन आहे. तर आपल्याला सुरुवातीला आपण कोणता 6 नंबरचा क्वेश्चन पाहिला होता, त्याच्यामध्ये अ व ब चे वय सांगितले होते, गुणोत्तर दिले होते, त्याच्यावरून एकाचे वय काढायला सांगितले होते ब चे. तर मग ह्या क्वेश्चन मध्ये काय दिलेले आहे आपल्याला बघा, राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर कसे? 4 जसे 5, 4 जसे 5 आहे. श्यामचे वय किती? 25 वर्ष दिलेले आहे, 25 वर्ष आहे. तर रामचे वय काढायला सांगितलेले आहे. सुरुवातीला राम श्याम जशास तसा लिहून घ्यायचा आपण, सेम अगोदरच्या क्वेश्चन सारखा क्वेश्चन आहे. तर बघा 4 जसे 5 दिलेले, तर आपल्याला रामचे वय काढायला सांगितलेले, तर श्यामचे वय किती आपल्याला 25 वर्ष दिलेले. तर बघा सेम आपण तिरकस गुणाकार करून घेऊया सेम क्वेश्चन प्रमाणे. तर बघा 25 गुणिले 4 भागिले 5 जसे तसे. तर बघा पाचा पाचा 25, बाकीचा बसला 5, 5 चोक 20 वर्ष. म्हणजे रामचे वय काय असेल? 20 वर्ष असेल. ऑप्शन नंबर 4 हे आपला आन्सर असेल. रामचे म्हणजे श्यामचे वय दिलेले आहे आपल्याला किती वर्ष आहे, तर रामचे वय काढायला सांगितलेले किती वर्ष असेल, तर रामचे वय हे 20 वर्ष असेल. ऑप्शन नंबर 4 हे आपला आन्सर असेल. 20 वर्ष. किती वर्षाचा आहे राम? 20 वर्षाचा असेल. आहे गीता व सीता यांच्या वयाचे गुणोत्तर 2 जसे 3 आहे. तर गीताचे वय काय आहे? 18 वर्ष आहे. तर सीताचे वय आपल्याला काढायला सांगितलेले आहे. तर मग गीता आणि सीता आपण जशास तसे सुरुवातीला लिहून घ्यायचं.
गीता, सीता. तर त्यांचं गुणोत्तर काय? 2 जसे 3 आहे. तर गीता आज किती वर्षाची आहे? 18 वर्षाची आहे. तर सीताचे वय आपल्याला काढायला सांगितलेले. तर सेम सुरुवातीला आपण जसं तिरकस गुणाकार करून घेऊया. तर बघा, 18 गुणिले 3 भागिले 2 जशास तसे 92 18, 9 त्रिक, या 9 आणि 3चा गुणाकार करायचा, 9 त्रिक 27. म्हणजे सीताचे वय का किती वर्षे असेल? 27 वर्षे हे सीताचे वय असेल. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे आपलं उत्तर असेल. 27 वर्षे हे सीताचे वय.